Yes, hello everyone. Yes, future ठीक आहे. सर्वांना गुड इव्हनिंग. तुमच्या सर्वांचं इन्फिनिटी police bharti या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. ठीक आहे. सो आज आपला टॉपिक आहे कोडिंग डिकोडिंग, सांकेतिक भाषा. ठीक आहे. यावर आपण बेसिक पासून कॉन्सेप्ट क्लिअर करणार आहोत. सो सेशनला सुरुवात करण्या अगोदर आपण आपल्या बॅचबद्दल थोडंसं पाहून घेऊयात. तर इन्फिनिटी police bharti बॅच आहे आपली आणि त्या बॅचचे वैशिष्ट्य आहे तर प्रत्येक विषयासाठी तुम्हाला अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक आहे. बेसिक पासून संपूर्ण माहिती PDF स्वरूपात नोट्स अवेलेबल आहेत. लाईव्ह नंतर तुम्हाला रेकॉर्ड स्वरूपात किती वेळा पाहता येणार आणि संपूर्ण 1 इयर तुम्हाला व्हॅलिडिटी आहे. ठीक आहे. 599ला ही बॅच तुम्हाला मर्यादित आहे. त्यानंतर आपली वनरक्षक वनसेवक भरती, ठीक आहे, याची रेकॉर्डेड बॅच सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला हे आहेत की फीचर्स आहेत की अनलिमिटेड व्हिडिओ व्ह्यूज, म्हणजे व्हिडिओ अनलिमिटेड वेळा पाहू शकता. त्यानंतर अभ्यासक्रमानुसार बॅचची रचना, मोफत PYQ, syllabus analysis, PPT notes आणि exam oriented test with solution. ठीक आहे. ही सुद्धा रेकॉर्ड बॅच आपल्याला 599 मध्ये अवेलेबल आहे. त्यानंतरला आपली ऑनलाईन टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल आहे सगळ्या विषयाची, म्हणजे मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता. ठीक आहे. एक टेस्ट सिरीज जी आहे तुम्हाला ती 99 मध्ये अवेलेबल आहे. त्याचे सुद्धा तुम्हाला फीचर्स आहेत. तर लेटेस्ट पॅटर्ननुसार सब्जेक्ट वाईज टेस्ट आणि फुल सिलेबस टेस्ट. ठीक आहे. आता येऊ आपण कोडिंग डिकोडिंग वर. Yes Vedant, yes Harshal, yes hello, yes Sanchit, hello, yes Avinash, yes Suyog. ठीक आहे. चला तर मग कोडिंग डिकोडिंगवर आपण काही क्वेश्चन्स पाहूयात. तर पहिले जे आपण बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर करूयात कोडिंग डिकोडिंग. ठीक आहे. सांकेतिक भाषा यालाच काय म्हटलं जातं तर कोडिंग डिकोडिंग. डिकोडिंग मला एकदम इझी क्वेश्चन्स येतात त्यावर. ठीक आहे. फक्त कॉन्सेप्ट कोणती आहे, कोणतं लॉजिक आहे तुम्हाला लक्षात राहिलं पाहिजे. आता इथे बघा, पहिले तर कोडिंग डिकोडिंग ह्याची तुम्हाला कॉन्सेप्ट मी लिहून दिलेली आहे. ठीक आहे. ह्याची तुम्हाला स्क्रीनशॉट किंवा तुम्हाला लिहून घ्यायचे. ठीक आहे. काही महत्वाच्या गोष्टी. Yes king, Vishal, Kedar, yes Avinash. ठीक आहे. चला तर काय दिलेलं आहे तुम्हाला बघा. सांकेतिक भाषा म्हणजे काय? सांकेतिक खुणांची व्यवस्था. इतर व्यक्तींना न समजता एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला संदेश पाठवण्यासाठी सांकेतिक काय वापरते? भाषा वापरते. ठीक आहे. त्यानंतर काय आहे, या घटकामध्ये आपल्याला दिलेल्या संकेतातील क्रम किंवा तर्क शोधून त्याचा उलगडा करायचा असतो. याचाच एक आधुनिक प्रकार म्हणजे काय?
संगणकातील एन्क्रिप्शन. ठीक आहे, संगणकातील एन्क्रिप्शन तंत्रज्ञान. आता बघा, संकेतीकरण म्हणजे काय? कोडिंग. आणि विसंकेतीकरण म्हणजे तुम्हाला काय दिलं? डिकोडिंग. ठीक आहे, आता संकेतीकरण म्हणजे कोडिंग, ह्याला म्हणजे काय तर बघा, विशिष्ट शब्द, अक्षर, अंक किंवा चिन्हच्या सहाय्याने माहितीचे गुप्त स्वरूपात रूपांतर करणे. तर आता समजा फॉर एक्झाम्पल मी एका कोणाला तरी आवाज द्यायचा असेल, ठीक आहे, तर मी त्याचं एखादं नाव असेल, एखादं नाव आता आपण घेऊया, ठीक आहे, सोनल एखादं नाव आहे, सोनल एखाद्या मुलीचं नाव आहे आणि त्या सोनलला मी आवाज देते. हे नाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण मी एक सिक्रेट नाव ठेवतो आपण. बघा, सिक्रेट नाव आपण काहीतरी ठेवतो म्हणजे काय, ते ना फक्त त्या व्यक्तीला आणि मलाच, आम्हा दोघांनाच माहित असतं, बाकी कोणाला माहित असतं का? नाही माहित. मी त्याला एक काहीतरी कोड वापरेन, एखादं चिन्ह वापरेन किंवा काहीतरी XYZ काहीतरी काय करेन त्याला यूज करणार. ठीक आहे, मी सहयोगी मॅम, रिझनिंगसाठी बुक आणि GK साठी कोणतं वापरावं? एक नितीन महाले एक बुक आहे आणि बाकी अजून दोन आहेत चांगले, ते मी तुम्हाला एकदा सांगते, ज्याच्या कॉन्सेप्ट चांगल्या असेल एकदम इझी ते सांगते. तसं तर मी सुद्धा तुम्हाला बॅचमध्ये पूर्ण आपलं जे काही डिटेलमध्ये एखादा टॉपिक असेल त्याची सुद्धा कॉन्सेप्ट लिहून दिलेली असेल, सो ती लिहिली तरी इनफ आहे तुम्हाला. ठीक आहे, चला त्यानंतर बघा, विसंकेतीकरण डिकोडिंग म्हणजे गुप्त माहितीचा उलगडा करण्याची किंवा अर्थ लावण्याची क्षमता. आता बघा, सांकेतिक भाषेमध्ये साधारणतः एखादी नवीन भाषा किंवा लिपी तयार करता येते किंवा विशिष्ट क्रमाने शब्द किंवा शब्दातील अक्षर तसेच संख्या व संख्येतील अंक उलट सुलट करता येतात. ठीक आहे, लिहून घ्यायचे सर्वांनी. चला, सगळ्यांनी लिहून घेतलं का व्यवस्थित? चला नेक्स्ट, आता प्रकार. ठीक आहे, आता प्रकार. ठीक आहे, प्रकार बघूया. सांकेतिक भाषेतील प्रश्नांचा पुढील प्रकार पडतो. पहिलं काय असतं? अक्षर अक्षर संकेत असतो. सेकंड अंक अंक संकेत असतो. नंतर मिश्र संकेत म्हणजे अंक आणि अक्षरांचा मिश्र संकेत असतो. चिन्ह संकेत म्हणजे अक्षर चिन्ह किंवा अंक चिन्ह यांचे संकेत येतात. किंवा शब्दांऐवजी नवीन शब्द योजना किंवा अंक योजना असते, त्याला म्हणतो आपण सबस्टिट्यूशन कोडिंग. मॅट्रिक्स सांकेतीकरण, ठीक आहे, हे सुद्धा येतं. म्हणजे किती सांकेतिक भाषेमध्ये जे 6 प्रकार पडतात, तर 6 प्रकार तुम्हाला पूर्ण एक एक प्रकार पूर्ण तुम्हाला एक्सप्लेन करून घेणार आहोत. ठीक आहे, एक्झाम्पल सकट एक्सप्लेन करायचं आहे आपल्याला. क्लिअर आहे पॉईंट?
जायचं पुढे, कमेंट करून सांगा जरा. चला घ्यायचं पुढे आता. चला पुढे जाऊयात. आता बघा, या प्रकारचे प्रश्न सोडवताना खालील तुम्हाला सूचना काय करायचे लक्षात ठेवायचे आणि हे तुम्हाला मग क्वेश्चन सॉल्व्ह करताना काय मदतीला येतील. तर काय आहे ते बघा, अंकांचे सांकेतीकरण म्हणजे लवकर सोडवण्यासाठी पाढ असणे गरजेचे. किमान 1 ते 30. बघा, जर तुमचे 1 ते 30 पर्यंत पाढे पाठांतर असेल तर तुम्हाला लगेच क्वेश्चन सॉल्व्ह करायला तुमचा टाइम सुद्धा काय होईल, वाचणार आहे. ठीक आहे. त्यानंतरला आपल्याला काय बघायचं आहे तर त्याचप्रमाणे 1 ते 30 पर्यंतच्या संख्यांचे वर्ग आणि किमान 1 ते 10 पर्यंतचे घन. बघा, 1 ते 30 तुम्हाला काय करायचे, वर्ग पाठ करायचे, वर्गमूळ आणि घनमूळ 1 ते 10. त्यानंतर जे तुमचा उदाहरण सोडवताना 5 ते 10 सेकंद काय करतात, वाचवतात. त्यानंतर परीक्षागृहामध्ये गेल्यावर प्रश्नपत्रिका मिळाल्यावर सर्वप्रथम इंग्रजी अक्षरमालिका खाली दिल्याप्रमाणे लिहून काढावी, भले त्यावर प्रश्न असो किंवा नसतो. त्यामुळे ऐन वेळेला प्रश्न सोडवताना तुमचा वेळ वाचतो. आणि तुम्हाला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, वर्णमालिका लिहून घ्यायचीच आहे. ठीक आहे, ठीक आहे. इथे काय नंबर द्यायचे तुम्हाला, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26. ठीक आहे. हे काय आपली सरळ वर्णमालिका आपण काय केलेली आहे, लिहून घेतलेली आहे. क्लिअर आहे सरळ वर्णमालिका. आता इथे तुम्हाला काय दिलं, आता मी काय लिहित बसत नाहीये, तेवढा टाइम आपला वाचेल. उलट वर्णमालिका काय करायचे तुम्हाला, झेड पासून, ठीक आहे, उलट वर्णमालिका कसा झेड पासून तुम्हाला घ्यायचा आहे. ठीक आहे, झेड पासून, सॉरी झेड पासून नाही, ए पासून झेड. फक्त नंबर काय येईल इथे 26, सॉरी इथे 26 येतं ना, तर इथे 1 येईल, इथे 2, इथे 3, इथे 4, असं. मग ए ला किती येईल, 26. ठीक आहे, उलट वर्णमालिका म्हणजे नंबर फक्त तुम्हाला काय करायचं आहे, उलट द्यायचे आहेत. ठीक आहे, नेक्स्ट बघूयात आता प्रकार 1.
ठीक आहे. प्रकार एक, प्रकार एक काय आहे? अक्षर अक्षर संकेत. ठीक आहे, म्हणजे काय लेटर लेटर कोडिंग म्हणजे काय, तर बघा इथे दिले तुम्हाला, हे सांकेतिकीकरण अक्षरांवर आधारित असतं. दिलेल्या प्रश्नामध्ये एक शब्द त्याचे सांकेतिक रूप दिलेले असते, त्याचं विसंकेतीकरण म्हणजे डिकोडिंग करून दिलेल्या दुसऱ्या शब्दाचं सांकेतिक रूप आपल्याला शोधायचं असतं. आता या प्रकारच्या प्रश्नांसाठी डोळ्यासमोर वर्णमालिका असणं महत्वाचं असतं, जी प्रश्न सोडवण्यासाठी मदत करते. ठीक आहे, ती वर्णमालिका आपण काढली ना, ती तुम्हाला काढून ठेवायचीच आहे, त्याच्यावर प्रश्न असू दे किंवा नसू दे. ठीक आहे, आता इथे काय दिलेलं आहे बघा, क्वेश्चन तुम्हाला दिलेला आहे इथे एका सांकेतिक भाषेमध्ये पॉलिश POLISH, ठीक आहे, म्हणजे काय LKHEOD लिहिला जातो. तर हे हा शब्द सांकेतिक भाषेमध्ये कसा लिहिला जाणार आहे, ठीक आहे, हे तुम्हाला कमेंट करून उत्तर सांगायचंय. चला कसं लिहिला जाणार आहे सांगा बरं, चला कसं येणार, तर बघा आता पॉलिश. चला सेशनला सर्वांनी लाईक शेअर करायचं आहे. चला सेशनला सर्वांनी लाईक करायचे, लाईकची संख्या वाढवा बरं, कंजूसगिरी करायची नाही लाईक करताना. ठीक आहे, चला पॉलिशला काही सांगितलं LKHEOD आणि तुम्हाला हेनसाठी म्हणजे HEN हेनसाठी काय करायचे, ठीक आहे, तर बघून घ्या. आता बघा पी नंतर QRST, L नंतर बघा MNOP, ठीक आहे, -4 जर गेलो पीच्या, ठीक आहे, तर हे ओ नंतर PQRST, बघा इथे पुढे तर नाही, मग के नंतर जा बघा, के नंतर LMNO, ठीक आहे, -4, पुढे एच नंतर IJKL -4, I नंतर FGHI -4, E नंतर काय घ्यायचं, समजा ए घेतलं तर BCDE, ठीक आहे, -4, काय घेतलं म्हणजे मायनस DAJ, ठीक आहे, ऑप्शन नंबर 1 तुमचं काय येणार, करेक्ट वन आन्सर येणार आहे. येस, किरण आहे की कृष्णा, खूप खूप छान शिकवतो म्हणे. Yes, thank you. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आपण काय आहे. प्रकार 2 म्हणजे काय, अंक अंक संकेत म्हणजे नंबर नंबर कोडिंग. बघा या प्रकारच्या अंकांचा अंकामध्ये असलेल्या संकेतीकरणाचा समावेश होतो. ठीक आहे, बघा यामध्ये वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ यांचा तसेच गणितीय क्रियांचा वापर करून संकेतीकरण केले जाते. ठीक आहे, क्लिअर आहे? चला, एवढं काही स्टक होत नाहीये, मगाशी खूप स्टक होत होतं. ठीक आहे, पुढे बघूयात. आता 7 गुणिले 5 किती? रोमन अंक दिलेत आणि संख्या. ठीक आहे, म्हणजे मिश्र संख्येत दिलाय. काय येणार बरं? चला, उत्तर सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे. सेशनला सर्वांनी शेअर करायचंय बरं, शेअरिंग मध्ये कंजूसगिरी होतीये. ठीक आहे, काय येणार? ओके, चला आता इथे काय येणार बघा, 7 गुणिले 5. ठीक आहे, आता इथे काय केलेलं आहे बघा, 7 आणि हे काय आहे 5. इथे काय येणार? हा ठीक आहे, आता इथे काय ना 7 5 35. ठीक आहे, इथे आपण गुणाकार केला 7 5 35 आणि या दोघांमुळे जर मी बेरीज केली तर काय ना 8. मग रोमन अंकामध्ये 8 बघा असं लिहितात. त्यानंतर काय 6 गुणिले 5, 6 पंचे 30, मग ह्यांचं काय प्लस 3, 3 रोमन अंकात असं लिहितात. ठीक आहे, नंतर 5 गुणिले 3, 5 त्रिक 15, 1 आणि 5 6, मग ह्याला रोमन अंकात असं लिहितात. त्याच्यानंतर 9 गुणिले 4, 9 चौक 36, 6 आणि 3 किती होत आहेत 7 8 9. मग 8 ला कसं लिहितायत बरं, आय आणि एक्स असं तुम्हाला लिहितात 9 मध्ये. ठीक आहे, सो ऑप्शन नंबर 4 तुमचं करेक्ट येणार. ठीक आहे, ऑप्शन नंबर 4 तुमचं काय येणार आहे, करेक्ट वन आन्सर येणार आहे. असं तो लॉजिक होता. चला, लॉजिक कोणाला समजलं नाहीये मला कमेंट करून सांगा. सर्वांना समजलं का logic? Yes, option 4. Yes, future scope Sangram. अच्छा, ऑफलाईन क्लास बरं नाही आपल्याकडे अवेलेबल. ठीक आहे, आपले ऑनलाईन सेशन असतात, बॅच सुद्धा असते. चला पुढचा क्वेश्चन, खालील विधानाचे काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या चिन्ह प्रश्न खालील पर्यायामधून निश्चित करा. आता तुम्हाला ना चिन्ह तुम्हाला काय करायचंय ओळखायचे. बघा 6 3 4 9 किती आहे 23. आता इथे कोणते 3 चिन्ह येत आहेत ते तीन चिन्ह तुम्हाला काय करायचंय सांगायचे आहे. ठीक आहे, चला सांगा बरं कमेंट करून. येस प्लीज. ठीक आहे, येस राम, येस नीलू. चला चला काय येणार? चला सर्वांनी सांगायचंय कोणतं येईल, चिन्ह सांगा मला. मॅम इझी क्वेश्चन घ्या बरं नीलू, सगळं इझीच क्वेश्चन आहेत. ठीक आहे, चला आता मी ऑप्शन नंबर सेकंडचा घेतला. ठीक आहे, गुणाकार मायनस प्लस. ठीक आहे, आता मी काय केले, हा ऑप्शन घेतलेला आहे. आता साइन त्रिक 18 मायनस 4 प्लस 9. ठीक आहे, आता 14तून 4 गेले, सॉरी 18तून 4 गेले किती, 14 ना, 14, 14 आणि 9 किती होतील, 23. आणि बघा 23 बरोबर 23 बरोबर. सो ऑप्शन नंबर सेकंड आपलं करेक्ट येईल. क्लिअर आहे सर्वांना? ऑप्शन नंबर सेकंड करेक्ट येणार. Yes yes, king Vishal, Gajanan, Vinilu, future scopes. चला सेशनला सर्वांनी शेअर करायचं आहे बरं, शेअरिंगमध्ये कंजूसगिरी होते. आणि सेशनला लाईक करा बरं सर्वांनी पटापट. नेक्स्ट बघा प्रकार 3 काय मिश्र संकेत. ठीक आहे, चला काय मिश्र संकेत म्हणजे काय, अक्षर आणि अंक दोन्ही काय असतात मिक्स. बघा आता बेसिकला काय 34, पेला 42, सॅलरीला काय येणार कमेंट करून सांगा. चला काय येणार, चला काय येणार, आता पीचा क्रमांक तुम्हाला करायचा. पीचा क्रमांक किती आहे? 16 आहे. एचा क्रमांक 1, वायचा क्रमांक 25. ठीक आहे, मग बघा 25 आणि 1 26. ठीक आहे, 26 आणि 16 किती होतील? 26, 36, 36, 37, 39, 41, 42. ठीक आहे, 42. त्याच्यानंतर आलं सॅलरी. एसचा क्रमांक 19, एचा क्रमांक 1. ठीक आहे, त्याच्यानंतर एलचा क्रमांक किती आहे ते तुम्हाला सांगायचं. एलचा क्रमांक किती येईल? 12. एचा क्रमांक 1. ठीक आहे, त्याच्यानंतर आरचा क्रमांक किती येईल? 18. आणि वायचा क्रमांक किती? 25. कारण यांची टोटल 19 आणि 1 किती? 20. 20 आणि हे 25 किती? 20 आणि 25 म्हणजे 40, 45. ठीक आहे, 45 आणि 12. ठीक आहे, 45 आणि 12 म्हणजे किती? 55, 55, 56, 57, 57 आणि 1 58, 58 आणि 18 किती होतील? 68, 68 आणि 68, 78, 77 आणि 76. ठीक आहे, 76. सॅलरी किती येईल? 76. ऑप्शन नंबर 4 काय येईल आपलं? करेक्ट वन आन्सर येणार आहे. ठीक आहे, चला क्लिअर आहे. Yes king Vishal, yes good, okay okay. चला नेक्स्ट क्वेश्चन. आता प्रकार टाईप 4 काय? चिन्ह संकेत म्हणजे काय? अक्षर. ठीक आहे, अक्षर चिन्ह संकेत किंवा अंक चिन्ह संकेत. बघा या प्रकारच्या प्रश्नामध्ये एकतर अक्षरासाठी चिन्हाचा संकेत वापरला जातो किंवा चिन्हासाठी अक्षराचा संकेत वापरला जातो. त्याचप्रमाणे अंकासाठी चिन्हाचा संकेत वापरला जातो किंवा चिन्हांसाठी अंकाचा संकेत देखील वापरला जाऊ शकतो. आपल्याला प्रश्नाप्रमाणे या संकेताचे आकलन करून उत्तर काढावं लागतं. ठीक आहे, आता ज्यांना हे समजलं नसेल तर आता मी क्वेश्चन केले तेव्हा तुम्हाला समजेल. क्लिअर? ठीक आहे, चला आता बघूयात पुढे काय आहे. भाषेमध्ये ऑर्डरला गुणाकार भागाकार डॉलर एच. ठीक आहे, बघा या ऑर्डरला काय दिलंय? गुणाकार भागाकार डॉलर आणि हॅश. ठीक आहे, हे खाली एक लिहून घेते. ठीक आहे, ऑर्डरला काय दिले?